जय हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मूग पेरणीची पारंपरिक पद्धत.
ठीक आहे ना.
बापू आणि आबाभाऊ दोघं मिळून मूग टाकण्याचं मशीन तयार करताय. परीला माहीतच नाही, ती पण कॅमेऱ्यामध्ये दिसते, ती घडी घडी माझ्याकडे बघते.
काय पण
ते लाकडं चारी कप्प्यांमध्ये गेले का?
वर मागे,
कॅमेरा कॅमेरा.
वर मागे, वर
चारी लाकडं त्या लोखंडी पाईप्समध्ये टाकून पूर्ण सेटिंग बंद बांधणं चालू आहे एकदम.
मागे, वर
आबाभाऊनी फायनल मेजरमेंट घेऊन फायनली बांधून दिलं.
कर कर मागे वडत टाईट कर.
अरे इकडं होतो बैल मार. सेटिंग चालू आहे बरोबर.
काय
कॅमेरा
हाय मशीनची
मशीनची आई.
एवढा मोठा
असं करतस बापू मग तुम्ही माले, तुम्ही आता फेमस होत्या, युट्यूबवर येशाल तुम्ही आता. याच्यात टाकायचं का मुग आणि असं वरती करायचं? डेंजर जुगाड आहे बा.
मागे ये, मागे ये, मागे नाही काय करतो.
आता हे तुम्ही बांधा त्याला काय म्हणता? खोळ. मूग पेरणीची पारंपरिक पद्धत. वडून धर जानू, ज्ञानू वडी संदर.
नाही तो घालत बशी.
परी म्हणे काका मला दाखवा ना. परीचं गोड हसणं कॅप्चर करून पुढच्या प्रोसेसला चालू केलं.
बैल चरायला
बैल तर झुपले आता,
झोपून जायचंय ना मग.
झुपून झाल्यानंतर चारशील का? पेरणी झाल्यानंतर चारशील? काठी दे पप्पाला वय. मोये मोये चला भाऊ,
कांदा पोहे
चालली भाऊ गाडी.
बंद करून करत ना.
देवाचं नाव घेऊन केली सुरुवात.
पहिली पेरणी देवाला, गाडा चालू.
एकदम हळूहळू एका तालामध्ये मूग हळूहळू आबाभाऊ टाकत चालतंय आणि बापू हळूहळू गाडा बैल पुढं चालतंय.
जागीच बैल पलटून घ्यायचा डायरेक्ट.
कुठून काढायचं ते मागून काढायचं.
कशा करतास परी, कशा वाळतास नाळ्या? आम्ही कशा वाळल्या होत्या मग?
अशी
आणि मग ऋषव ऋषव अय ऋषी इकडे बघ. ऋषव.
परी म्हणे काका तुम्हाला नळ्याच वाळता येत नाही, मी दाखवते म्हणे तुम्हाला नळी वाळून.
जोपर्यंत आपले डाळिंबचे रोप छोटे तोच तर डबल पीक घेऊ शकता वावरातून.
बघा रे, का बरं दिसतं?
झाडवर जाई लागत नाही.
उभी साईड मारून झाल्यानंतर आडवी साईड मारायला चालू केली.
आता ना फोटो घेताल का? डान्स करताना.
एक वावर मारून झाल्यानंतर दुसऱ्या वावरला सुरुवात केली, 1 मिनिटाचा ब्रेक घेऊन.
तेवढ्या एका तुकड्याला किती चंपे लागले? शेरभर. शेरभरमध्ये एवढं एक तुकडं मूग मारून झाले. आता आता हे एक तुकडं चालू आहे. फादरने रिटायरमेंटची इन्व्हेस्टमेंट करणं चालू केलं इथं. टाइम लावलोय फादरने इथं. हे माझे 2 नंबरचे काका, तो माझा 3 नंबरचा भाऊ. आमच्या 8 भावंडांपैकी. परी पाट टाकशी ना त्या मूग खाल ठेव, खालती दे. ते बाय ताईंचा आवाज आला तिकडनं. पल्ली सांगी वय, पल्ली घे. तुले सांग का मला सांग, तुले सांग का मला सांग पल्ली आणायला. वय घे वय.
तुम्ही यावा.
ऋषी हिला सांग रे पल्ली आणायला, पल्ली आणायला सांगत. अरे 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 वय वय पल्ली घे वय. अ बैल बैलवानात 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 पळ पळ.
अय लोक रे,
ए इकडे ऋषी, इकडे ऋषी इकडे.
इकडे मोबाईल पाहता. आम्हाला मोबाईल द्या.
कशाला मोबाईल द्या त्याला, मोबाईल नाही त्याला खेळायला पाहिजे. तुला पल्ली घ्यायला आणायला पाठवली ना वय, पल्ली घे वय.
ते आणत नाही.
हा जाऊ द्या.
बाप्पू म्हणे पोऱ्या नळ्या वाळ, नळ्या वाळायला सुरुवात केली.
आडवी साईड मारण्यासाठी नळ्या या साईडला टाकून घे. इकडे आण परी, ये तिकडे वरच राहू दे, माझ्याकडेच करणार.
घ्या.
करून अशी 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 अशी.
परी, तुला माती माती खेळायला लय आवडतं का? बैल आले इकडे वा.
पहिले इकडे थोडी येणार आहे.
हे काय इकडे येत आहे? ऋषा ऋषा इकडे. भाऊ, मूग पेरून झाले का मग?
आता आणखी
रांख्या हा सपाट करायला का मैदान?
सपाट करायला उदीर वादीर गवत उगून जातोय. वावर पण वावर क्लीन होऊन जाते.
काय म्हणता याला, रामख्या?
कांदे लावायचे त्याच्यामध्ये.
हा का, इथंच कांदे लावणार आहेत पण आता या मूगला किती दिवस लागतील उगायला? काय मूग उगण्यासाठी आणि मोठे कधी होतील? 2.5 महिने. ज्ञानो, काठी दे पटकन. अण्णा ए पानचट. खडी आण रे भाऊ, माऊलींचा आदेश आहे, डायरेक्ट खडी आण.
तळी म्हणजे हाय तळेल जागा बी खैडी आहे ना ते जरा. काय केलं होतं बरं चाल पहिलं.
ही काठी आहे ना अशी.
हा.
अशी खाली जाते.
आणि आणि काय होतं?
मी अशी वरती जाता.
आणि मूग कुठून पडता मग?
इथून खाली पडता.
हा का?
इथून खाली पडता.
हा, हुशार आहे का तू? पेरणी ती करून दिली भाऊंनी, बैल सेट करून चारा बिरा टाकून.
खुराक चालू आहे. दान खावड राहता का?
दान खावड राहिले दान.
संदीप कुठं आणू म्हणा
बैलांची आपण काळजी घेतली, बैल आपली काळजी घेतात.
वासरू वाट पाहतोय आणि दूध प्यायचं.
वासरू सोडतोय का आता?
कशी पडत जाईल.
आता वासरूला सोडल, वासरू जाईल दूध प्यावाले.
नाही सुतड्या.
अरे अरे अरे, रुको जरा, सबर करो सबर करो सबर करो.
बाहेर बघ.
वासूर बरोबर त्याच्या आईला शोधून घेतलं त्यांनी. टाइम टू बी दूध काढायचा. गावरान ब्रो.
हो.
किती लिटर दूध देते काय? 4 लिटर. अशा पद्धतीने आपली मूग पेरणी झालेली आहे. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आनंदी राहा, खुश राहा. रामकृष्ण हरी.